नमस्कार, ABP डिजिटलच्या या इलेक्शन विशेष कव्हरेजमध्ये आपलं स्वागत. आपल्यासोबत आता आहेत शिवसेनेचे मुख्य प्रवक्ता Raju Waghamare. हे अगदी सुरुवातीचे कल आहेत, आणखी आपल्याला बराच टप्पा पार पाडायचा आहे, पण सुरुवातीचे जे कल आता राजूजी आपल्याला दिसत आहेत, महायुती ला आघाडी पोस्टल मतदान म्हणूया किंवा सुरुवातीचे जे कल आहे त्याच्यामध्ये दिसते, हे चित्र तुम्हाला अपेक्षित होतं, हे असंच राहील याची तुम्हाला याच्याबद्दल तुम्हाला विश्वास वाटतो?
नक्कीच, कारण महायुतीच्या बद्दल लोकांचा जो रिस्पॉन्स होता, बघा हे महाराष्ट्रातलं जे हे इलेक्शन आहे हे आम्ही लढलो विकासाच्या मुद्द्यावर, आम्ही लढलो महाराष्ट्राच्या प्रगतीच्या मुद्द्यावर, आम्ही लढलो सोशल ज्या आम्ही योजना घेऊन आलो लोकांसाठी त्या मुद्द्यांवर. आणि महाराष्ट्रामध्ये संपूर्णपणे महायुतीला जो प्रतिसाद होता, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याला जो प्रतिसाद आम्हाला अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रात मिळाला तोच प्रतिसाद तुम्हाला मतदानातून दिसून येतोय.
हम्म. हम्म.
कारण जर तुम्ही मतदान बघाल तर गेल्या निवडणुकीपेक्षा यावेळी 6.5% महिलांचं मतदान वाढलेलं आहे आणि त्या महिला ह्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
आणि आम्ही ज्या पद्धतीने आमचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी महाराष्ट्र पिंजून काढला, सगळ्यात जास्त सभा, 75 पेक्षा जास्त सभा त्यांनी केल्या.
हम्म.
त्यानंतर घराघरामध्ये आमचे सगळे सोशल मीडिया आम्ही गेलो, ज्या सभांमध्ये ते पोचू शकले नाही त्या सभांमध्ये शिंदे साहेबांनी फोनवर त्या सभा अटेंड केल्या.
हम्म.
त्यांचा जर काउंट केला तर जवळजवळ आम्ही 100 ते 110 सभांपर्यंत जाऊ.
हम्म.
आणि प्रचंड मेहनत शिंदे साहेबांनी केली, कारण ही निवडणूक त्यांच्या नेतृत्वाखाली लढायचं असं महायुतीने ठरवलं होतं आणि महायुतीने तसं जाहीर केलं होतं.
हम्म, हम्म.
आणि शिंदे साहेबांचं कर्तृत्व, त्यांची लोकप्रियता आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घ्या, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार घ्या, यांची पण त्यांच्या त्यांच्या भागातली लोकप्रियता आणि सगळ्यांनी मिळून, कारण आमच्यामध्ये भांडणं नव्हती आणि त्याच्यामुळे आम्ही जे काम केलेलं आहे त्याचा प्रतिसाद आम्हाला निकालातून दिसतोय.
हम्म.
तुम्हाला वाटेल ही सुरुवातीची आहे, कल आहे, पण मला खात्री आहे की हा जो कल आहे हा असाच चालू राहील आणि याच्यामध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये खूप अंतर होणार आहे आणि अगदी व्यवस्थित थम्पिंग मेजॉरिटीमध्ये महायुती पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या सत्तेवर येणार आणि आमचं राज्य येणार, याच्यात शंका नाही असं वाटतं.
कल आहे. तर आपण एक आणखी पाहिलं की तुलनेनं महाविकास आघाडीच्या तुलनेत महायुतीमध्ये तिन्ही पक्षांमध्ये, तिन्ही नेत्यांमध्ये हा जरा बरा समन्वय दिसून आला. लोकसभेला चूक झालेल्या ज्या चुका होत्या त्या टाळल्या असं आपल्याला म्हणता येईल का?
लोकसभेला आमच्याकडून तशा चुका कमी झालेल्या, पण आमच्याकडे
हम्म. नाही, म्हणजे उमेदवार जाहीर करायला वेळ लागणे, जागा वाटपात वेळ जाणे.
त्या गोष्टी आम्ही टाळण्याचा प्रयत्न केला आताच्या काळामध्ये.
हम्म.
आणि लोकसभेला जो प्रतिसाद महाविकास आघाडीला मिळाला तो संपूर्णपणे फेक नरेटिव्हवर होता.
हम्म.
संविधानमध्ये बदल आम्ही घडवून आणणार आहोत, आरक्षण रद्द करणार आहोत, SC STचं आरक्षण रद्द होईल, मुस्लिमांना त्रास होईल, वेगवेगळ्या फेक नरेटिव्हचा सामना आम्ही करू शकलो नाही आणि तेवढ्या प्रमाणात आम्ही ते खोडू शकलो नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण ती चूक आम्ही आता करू दिली नाही. आम्ही विधानसभेच्या आधी ह्या सगळ्या फेक नरेटिव्ह, जेव्हा जेव्हा फेक नरेटिव्ह चालवण्याचा प्रयत्न झाला त्याचा आम्ही अगदी व्यवस्थित ॲज अ प्रवक्ता म्हणा किंवा उपनेता म्हणा, आम्ही सगळ्या लोकांनी पक्ष म्हणून आम्ही त्याचा पूर्णपणे सामना केला.
हम्म. हम्म. पक्ष म्हणून.
आम्ही सगळं हे खोडून काढलं आणि त्याच्यामुळे फेक नरेटिव्ह नाही आहे. आणि त्याचा परिणाम जो आहे, कारण आम्ही जे केलं आहे ते आम्ही घेऊन गेलो आणि जे केलं आहे ते खरं घेऊन गेलो, त्याचा परिणाम.
हम्म.
आणि दुसरी एक गोष्ट तुमच्या लक्षात घ्या, महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदावरूनच भांडणं होते.
हम्म.
आमच्यात तर मुख्यमंत्रीपदावरून भांडणं नाहीत, आमच्या जागा वाटपावरून तेवढी भांडणं नाहीत जेवढी महाविकास आघाडीत झाली. त्याच्यामुळे लोकांना असं वाटत असावं की बाबा यांना देण्यात काही अर्थ नाही आहे, हे आत्ताच भांडतायत तर उद्या काय करतील.
आणि तुमच्यामध्ये आणखी एक क्लॅरिटी पण दिसली की अगदी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं की निकाल लागल्यानंतर आम्ही मुख्यमंत्रीपदावरनं चर्चा करू आणि ठरवू, आत्ता काही ठरलेलं नाही, आत्ता फक्त शिंदे साहेबांच्या नेतृत्वात लढायचं आहे.
येस, बघा आमच्यात क्लिअर होतं की महायुतीचं सरकार आलं पाहिजे. आमचे आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेब पण तेच म्हणत होते की महायुतीचं सरकार आलं पाहिजे.
हम्म.
नेतृत्वात निवडणुका लढायचं हे ठरलं. शिंदे साहेबांचा चेहरा घेऊन आम्ही लोकांपर्यंत गेलो.
हम्म, हम्म.
लोकप्रिय चेहरा, एकही डाग नाही, सामान्यांचा मुख्यमंत्री, कॉमन मॅन, ज्या माणसानी रात्री पहाटे 5-5 6-6 वाजेपर्यंत काम केलेलं आहे.
हम्म.
आज वर्षा बंगला अख्ख्या जगासाठी त्यांनी उघडला.
हम्म.
सामान्यातला सामान्य माणूस जोपर्यंत भेटून रात्री 4 वाजता घरी जात नाही तोपर्यंत साहेब झोपायला कधी गेले नाहीत.
हम्म.
पूर्ण महाराष्ट्राला पडलेला सगळ्यात मोठा प्रश्न आहे की एकनाथ शिंदे झोपतात कधी?
हम्म. तुम्हाला किती गॅरंटी वाटती जर का महायुतीला आता जो ट्रेंड आहे तो कायम राहिला, महायुती जर का बहुमताच्या जवळ पोहोचली तर शिंदे साहेबांनाच कंटिन्यू केलं जाईल असं तुम्हाला किती विश्वास वाटतो?
बघा, एक मी पक्षाचा मुख्य सहप्रवक्ता आहे आणि डेफिनेटली माझ्या पक्षाचा सर्वोच्च नेता एकनाथ शिंदे आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे मला तर ती इच्छा असणारच आहे की माझा माणूसच मुख्यमंत्री झाला पाहिजे.
ओके.
पण राजकारणाच्या दृष्टीने ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या इलेक्शन्स आपण निवडणुका लढतोय.
बरोबर.
त्यांची लोकप्रियता, त्यांना नसलेलं अजिबात डाग नसलेलं व्यक्तिमत्व, सामान्यांचा माणूस, आणि त्याचा परिणाम ह्या महायुतीच्या संपूर्ण मतांवर झालेला आहे.
हम्म.
त्याच्यामुळे ज्यावेळी आम्ही ह्या निवडणुका आता जिंकू, महायुती जिंकेल, त्यावेळी मुख्यमंत्री ठरवताना आमचं म्हणजे आमचं म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं पारडं हे जास्त जड असणार आहे. कारण त्यांची मेहनत, त्यांनी केलेल्या गोष्टी, म्हणजे याचा अर्थ असा नाही की बाकीच्यांनी केलेल्या, सगळ्यांची मेहनत आहे. भाजपची पण तेवढीच मेहनत आहे, RSSची मेहनत आहे, अजितदादा पवारांची मेहनत आहे, सगळ्यांची मेहनत आहे. पण मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्र चालवला आणि त्याला ज्या पद्धतीने या सगळ्यांनी साथ मिळाली, तर त्याच्यामुळे कुठेतरी आमचं जड शिंदे साहेबांचं राहणार आहे.
पारडं.
पण आमच्यात हे पहिल्यापासून ठरलंय की सर्वोच्च नेते जो निर्णय घेतील महायुतीचा बसून, त्याला सगळ्यांची मान्यता असणार आहे. आमच्यामध्ये अजिबात वाद नाही. शिंदे साहेबांनी स्वतः स्पष्ट केलेलं आहे की पहिल्यांदा महायुतीचं सरकार, मग एकदा सरकार येऊ द्या, मग आपण ठरवू की कोणाला करायचं ते. पण पारडं जड शिंदे साहेबांचं असणार आहे, बाकी निर्णय सर्वोच्च नेत्यांनी घ्यायचा आहे.
धन्यवाद. Raju Waghamare होते आपल्यासोबत आत्ता. शिंदे साहेबांचं पारडं जड राहील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. संदीप रामदासी, ABP Majha, Mumbai.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.